वचन करते निजाचे सेवन. आता यावया उपाद्यपण द्वारी समर्चन यजमानाच्या.
द्वारी समर्पण यजमानाच्या न मागता देती आशीर्वचन. बघा, आशीर्वाद न मागता काही लोक आशीर्वाद देतात महाराज. ते रायंगर येतात, रायंगर येतात का नाही? आज सुद्धा येतात. आपण त्यांना आशीर्वाद मागितलेला नसतो, काही नसतो, आले की सुरू करतात आशीर्वाद देण्यासाठी. तुमचं भलं हो, तुमचं असं हो, तुमचं कल्याण हो, आशीर्वाद देतात. काय ज्याच्यामध्ये सामर्थ्यता नसती का तो मनानंच आशीर्वाद देतो. आणि यजमानाच्या इथं मान सन्मान भेटण्यासाठी आशीर्वाद देतात महाराज. यजमानाच्या इथं मान सन्मान भेटण्यासाठी कमी बुद्धीचे लोक हे काम करतात. बुद्धी असते पण बुद्धीचं स्वातंत्र्य नसतं महाराज, बुद्धीचं स्वतंत्र असतं. बुद्धी राजा रावणानं छिनून घेतलेली आहे. अशा प्रकारे त्या ठिकाणी प्रत्येकाचं राजा रावणानं जीवन स्वतःच्या हातामध्ये घेतलेलं आहे, स्वतंत्र केलेलं आहे. अशा प्रकारे
तो निवटून दुर्बुद्धी ब्रह्मस्थापित निजपदी. नित्यानंद चिदानंदी नित्य समाधी पावला.
नित्य समाधी पावला. जी ब्रह्मदेवाला जी दुर्बुद्धी निर्माण केली होती राजा रावणानं, ती ब्रह्मदेवाची दुर्बुद्धी प्रभू रामचंद्रानं छेदन, राजा रावण छेदन केला. आणि घेतलेली जी काय सुबुद्धी होती का ती ब्रह्मदेवाला प्रभू रामचंद्रानं परत दिली. दुर्बुद्धीचा नाश केला आणि सुबुद्धी ब्रह्मदेवामध्ये नंतर आली महाराज. का राजा रावण ज्यानं चिनून घेतली का तो राजा रावण संपला ना, संपविला प्रभू रामचंद्रानं. आणि जिथल्या तिथं ब्रह्मदेवाची स्थापना प्रभू रामचंद्रानं केली. कुठं होती ब्रह्मदेवाची स्थापना?
सत्यलोकात.
अमरावतीला, सत्यलोकाला.
सत्यलोक.
सत्यलोकाच्या ठिकाणी, सत्यलोक म्हणजे सत्य बोलणे. ज्यावेळेस सुबुद्धी छिनून घेतली का सत्य बोलणं संपलेलं होतं महाराज. आपली चांगली बुद्धी जर नाहीशी झाली की आपलं सत्य बोलणं नाहीसं होतं महाराज. दुर्बुद्धीचे मना न उपजो नारायणा.
नारायणा.
त्याच्यासाठी संत महात्मे म्हणतात, माझी जी काय बुद्धी आहे का, वाईट विचार माझ्या मनाला येऊ नये. वाईट मनाला विचार आला की अशा प्रकारचं कार्य घडलं जातं. म्हणून का आता राजा रावणानं सुबुद्धी छिनून घेतलेली होती, राजा रावणच मारला, सुबुद्धी निर्माण झाली ब्रह्मदेवाची. सत्यलोकाच्या ठिकाणी ब्रह्मदेवाची स्थापना केलेली आहे.
मनी चंद्रम्याची वस्ती नित्य असावे निर्कल्प स्थिती. ते हरितले लंकापती चंचल वृत्ती तळमळी.
चंचळवती तळमळी. आता मनाच्या ठिकाणी चंद्रमाची देवता आहे महाराज. शीतलता मनाच्या ठिकाणी चंद्रमा नावाची देवता आहे. आपल्या मन हे चंद्रमा आहे महाराज, बरोबर आहे. चंद्रमा नावाची जी काही वृत्ती आहे ती राजा रावणानं चिनून घेतली महाराज. शीतलता हृदयाची निघून केली गेली की अहंकार माणसाला निर्माण होतो किंवा रजोगुण निर्माण होतो महाराज. शीतलता निघून गेल्यानंतर आणि ती चंद्रमा नावाची देवता शिनून घेतलेली आहे. आणि मनच जर आपलं शिनून घेतलं महाराज, देह काय करतो, मन जर जागेवर नसेल माणसाचं तर सर्व कार्य बंद पडतं, येड्यासारखं बसावं लागलं बसावं लागतं. आणि ती अवस्था प्रत्येक देवाची राजा इंद्राने केली. चंद्रमा नावाची जी काय बुद्धी आहे ती असणारी छिनून घेतलेली आहे.
आपुले निजानंद अमृत चंद्र भोगू न शके मनात, तुषार सेवी लंकानाथ पळले व्रत क्षयरोगी.
पळले व्रत क्षयरोगी. आता चंद्राचं चंद्र अमृत आहे का, त्या चंद्राला त्याचं प्राशन करायला भेटत नव्हतं मला, बरोबर आहे ना? जशा पद्धतीने एखादा बैल असतो, रात्रंदिवस त्याला काबड कष्ट करावं लागतं, त्याचं भाडं कोण घेतो महाराज? मालक घेतो का नाही? तशा पद्धतीने चंद्रमाचं जे काय चंद्र अमृत आहे, चंद्र बुद्धीच असणारे राजा रावणाने शिनून घेत शिनून घेतलेले आहे. आणि त्याचं चंद्र अमृत स्वतः राजा रावण प्राशन करतो महाराज. पण चंद्र अमृत सरवतो कोण? चंद्र सरवतो, पण त्याचं प्राशन राजा रावण करतो. अशा प्रकारे म्हणून त्या चंद्राला क्षयरोग लागला. पंधरा दिवस घडायचे, पंधरा दिवस मोडायचे, याला क्षयरोग म्हणतात. पंधरा दिवस तयार व्हायचा आणि पंधरा दिवसात संपायचा. चंद्र पंधरा दिवसात पूर्ण होतो आणि पंधरा दिवसात संपवतो, याला क्षय म्हणतात. अशा प्रकारचं फक्त तेवढा रोग त्याच्या पाठीमागला आणि त्याचं अमृत आहे ते राजा रावण सेवन करू लागलेला आहे, अशा प्रकारे सांगतात.